जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक MSRTC या भरतीची एक नवीन अपडेट आणलेली आहे मित्रांनो. आता जवळजवळ 17,450 पदे MSRTCमध्ये भरायचे ST महामंडळामध्ये. आता तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील की या भरतीची अर्ज करण्याची तारीख 2 ऑक्टोबर म्हणजे 2 ऑक्टोबर रोजी चालू होणार आहे मित्रांनो. तर आता एक नवीन अपडेट आली आहे की या भरतीची तारीख कधी ओपन होणार आहे, म्हणजे कधी चालू होणार आहे, हे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काय कळणार नाही मित्रांनो. आता भरपूर प्रकारे तुम्ही MSRTC video पाहिले असेल ST महामंडळाचे की 2 ऑक्टोबर रोजी हा फॉर्म सुटणार आहे. तर भरपूर मुलांनी या 2 ऑक्टोबर रोजी या फॉर्मची वाट पाहिली असेल, परंतु हा फॉर्म सुटलेला नाही आहे. आणि हा फॉर्म कधी सुटणार आहे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. परंतु तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, ST महामंडळ मेगा भरती 2025. आता सर्वांच्या लक्षात आलं असेल की ST महामंडळामध्ये 17,450 पदे भरण्यात येणार आहे आणि त्याची तारीख होती 2 ऑक्टोबर 2025 रोजी फॉर्म सुटणार होते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की फॉर्म कधी सुटणार आहे, म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, ST महामंडळ मेगा भरती 2025. आता हे झालं भरतीविषयी. यानंतर पहा, तर ST महामंडळमध्ये मेगा भरती 2025 जागा किती होत आहे? तर या ठिकाणी पहा, जागा 17,450 जागा होत्या मित्रांनो. तर या आहे. तर या ठिकाणी पहा, तर ST महामंडळ मेगा भरती 2025. आता ही जागा का बरं भरायची आहे? या ठिकाणी सांगितलेलं आहे की वाढती बेरोजगारी लक्षात घेता येणाऱ्या 8,000 नवीन बसेससाठी कर्मचाऱ्यांची गरज भासणार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. म्हणजे आपल्या याच्यामध्ये राज्यामध्ये MSRTC यांनी 8,000 नवीन बसेस घेतलेल्या आहे. त्या बस चालवण्यासाठी जे वाहक, चालक, असिस्टंट वगैरे असतात त्यांची कर्मचाऱ्याची गरज भासणार आहे मित्रांनो. म्हणून ही मोठ्या प्रमाणात भरती जाहीर केलेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, आता हे झालं भरतीविषयी. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, ही जी भरती निघलेली आहे तर कोणकोणते पद भरण्यात येणार आहे, तर कोणकोणत्या पदासाठी ही भरती होणार आहे, अवेलेबल पोस्ट, तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, पद पहा, या ठिकाणी पदाचे नाव आणि रिक्त जागा सांगितलेलं आहे. पदाचे नाव पहा, चालक म्हणजे ड्रायव्हर, तर टोटल रिक्त जागा पहा 6000 आहे. त्यानंतर पहा, वाहकची जागा आहे, कंडक्टर, यासाठी 5000 जागा आहे. तर त्यानंतर सहाय्यक म्हणजे असिस्टंट, यामध्ये 3000 जागा आहे. त्यानंतर लिपिक म्हणजे क्लर्क, यासाठी 3450 जागा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे या भरतीमध्ये जागा भरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर पहा, पगार. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल ती भरती होणार आहे MSRTCमध्ये, यामध्ये आम्हाला शैक्षणिक पात्रता आणि पगार किती भेटणार आहे, तर यामध्ये पहा तुम्हाला पगार किती भेटणार आहे. पहा, प्रमुख पदासाठी अंदाजे सुरुवातीची मासिक पगार. तर या ठिकाणी पहा, वाहक, चालक आणि लिपिक यामध्ये जवळजवळ तुम्हाला 25 ते 30 हजारपर्यंत तुम्हाला यामध्ये पगार भेटणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर पहा, यामध्ये तुम्हाला MSRTCमध्ये शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता किती लागणार पहा, या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे, वाहक आणि चालकसाठी पहा 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि आवश्यक परवाना म्हणजे तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन आणि बॅच बिल्ला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर लिपिक पदासाठी पहा 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर मेकॅनिक, तांत्रिक, ITI, diploma संबंधित ट्रेडमध्ये उत्तीर्ण झालेलं पाहिजे. तर ज्या विद्यार्थ्यांना ITI वगैरे झालेलं आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी मेकॅनिक, तांत्रिक यामध्ये पद भरण्यात येणार आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे मित्रांनो, पदवीधर पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे मित्रांनो. तर हे झालं शैक्षणिक पात्रता विषय. त्यानंतर पहा, वयमर्यादा. आता सर्व विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडला असेल की भरतीसाठी वयमर्यादा किती लागणार आहे, तर वयमर्यादा पहा किमान 18 वर्ष पूर्ण पाहिजे. त्यानंतर 33 वर्षापर्यंत पाहिजे. 18 ते 33 वर्षापर्यंत तुमची वयमर्यादा पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं 33 वर्ष पूर्ण झालं आहे त्या विद्यार्थ्यांना शासकीय नियमानुसार सवलत भेटणार आहे, म्हणजे तुम्हाला वयमर्यादेमध्ये सवलत भेटणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर पहा, तिसरं क्रमांकाचं पहा, निवड प्रक्रिया कशी होणार तुमची निवड प्रक्रिया. तर निवड प्रक्रिया कशी असल्या यामध्ये पहा, सिलेक्शन प्रोसेस. तर सिलेक्शन प्रोसेस कसं असणार या ठिकाणी पहा, तुमचं 3 टप्प्यामध्ये असणार आहे. तर पहिला टप्पा पहा, तुमची लेखी परीक्षा म्हणजे रिटन एक्झाम होणार आहे. तर दुसरा टप्पा पहा, ड्रायव्हिंग लायसन, ड्रायव्हिंग टेस्ट लागू असल्यास. तर ज्या विद्यार्थ्यांना ड्रायव्हिंगसाठी फॉर्म भरायचा आहे, ईस्ट ड्रायव्हरसाठी त्यांचं ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे. तर त्यानंतर तिसरा टप्पा पहा, तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे मित्रांनो. तर हे झालं टप्प्याविषयी. त्यानंतर पहा, परीक्षा घेणारी संस्था, तुमची कोणत्या ठिकाणी पेपर होणार आहे, परीक्षा होणार आहे. या ठिकाणी पहा, दोन संस्था आहे, TCS किंवा IBPS या दोन संस्थेपैकी एक संस्थेमध्ये तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे मित्रांनो. तर हे झालं परीक्षेविषयी. त्यानंतर पहा, तुम्हाला या पेपरमध्ये कोणकोणते विषय येणार आहे पहा. तर तुमची परीक्षेमध्ये मराठी व्याकरण, त्यामध्ये 25 प्रश्न असणार आहे. त्यानंतर इंग्रजी व्याकरण, त्यामध्ये 25 प्रश्न असणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान, त्यामध्ये 25 प्रश्न असणार आहे. त्यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता 25 प्रश्न असणार आहे. तर तुमचे जवळजवळ 25 25 50 आणि 25 25 50 म्हणजे 100 मार्काची तुमची एक्झाम होणार आहे मित्रांनो. तर हे झालं एक्झामविषयी. तर त्यानंतर अर्ज कसा करायचा आहे, तर how to apply. तर तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की आम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, तर अर्ज कसा करायचा आहे. तर यामध्ये पहा, तुम्हाला 2 ऑक्टोबर निविदा प्रक्रिया सुरू होईल आणि 10 ते 12 ऑक्टोबरमध्ये ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची शक्यता आहे. ती बी म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच जाहीर होईल मित्रांनो. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की 2 ऑक्टोबर ही तारीख होऊन गेली आहे, तर 2 ऑक्टोबर रोजी हा फॉर्म सुटणार होता, तर त्याचं काय झालं? तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलं आहे, 2 ऑक्टोबर निविदा प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे निविदा म्हणजे काय? निविदा म्हणजे काय? समजा ही जी गव्हर्नमेंट कंपनी असते, ही गव्हर्नमेंट कंपनी काय करते, जी प्रायव्हेट कंपनी असते, प्रायव्हेट कंपनीला टेंडर देते, भरतीची टेंडर. जेव्हा ही दोन्ही कंपन्या ही टेंडर पास करतील, म्हणजे दोन्ही कंपन्यामध्ये जे कमी खर्चामध्ये टेंडर पास करेन, तेव्हाच हे भरतीची तारीख जाहीर केली जाईल मित्रांनो. म्हणजे कंपनीने काय केलं, गव्हर्नमेंटनी काय केलं, गव्हर्नमेंटनी हे दोन ज्या कंपन्या असतात त्या कंपन्याला निविदा दिली मित्रांनो. म्हणजे 2 तारखेला त्यांनी या कंपनीला निविदा दिली, म्हणजे टेंडर दिलेलं आहे. तर टेंडर देण्याची तारीख ही आहे मित्रांनो, निविदा प्रक्रिया. जेव्हा टेंडर पास होईल, जेव्हा टेंडर पास झाल्यानंतर तुम्हाला 10 ते 12 ऑक्टोबर ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची शक्यता राहील. म्हणजे 10 ते 12 ऑक्टोबर रोजी फॉर्म सुटण्याची शक्यता राहील.
तर शक्यतो 10 ते 12 ऑक्टोबर पण राहील. शक्यतो हे टेंडर पास होण्यासाठी एक महिना किंवा 2 महिनेसुद्धा लागू शकते मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही काय करा, ज्यांच्याकडे बॅच बिला नसेल, ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नसेल, तर त्यांनी लगेच बॅच बिला काढण्यासाठी सुरुवात करा, ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी सुरुवात करा आणि अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पुढं अडचण येणार नाही. तर 2 ऑक्टोबर रोजी निविदा प्रक्रिया सुरू झालेली मित्रांनो, म्हणजे टेंडर गव्हर्नमेंटने त्या प्रायव्हेट कंपन्या टेंडर दिलं आहे मित्रांनो. आणि जेव्हा टेंडर पास होईल तेव्हा तुम्हाला ही भरतीची तारीख जाहीर केली जाणार आहे मित्रांनो. तर हे झाली भरतीविषयी. आता तुम्हाला जेव्हा भरती तारीख जाहीर करण्यात येईल, तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म भरायचा या ठिकाणी पहा. पहिला टप्पा, पहिली पायरी पहा, अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. नंतर दुसरा टप्पा पहा, भरती विभागावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिसरा टप्पा पहा, न्यू रजिस्ट्रेशन लॉग इन करायचं आहे. त्यानंतर सहावी पायरी पहा, अर्जाची प्रिंट कार्ड आउट घेऊन ठेवायची. नंतर पाचवी पायरी पहा, फी भरून अर्ज सबमिट करायचा आहे. नंतर चौथी पायरी पहा, सर्व माहिती अचूक भरा, मग कागदपत्र अपलोड करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही या सुवर्ण संधीसाठी तुम्ही तयार आहात का? तर तयार असेल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांनाही ही भरतीची नवीन अपडेट मिळेल मित्रांनो, की फॉर्म कधी सुटणार आहे. आणि ज्यांना हा फॉर्म भरायचा आहे त्यांनी सर्वप्रथम लायसन्ससाठी आणि बॅच बिल्ल्यासाठी तयारी लागा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.